मी सुरुवात करणार आहे तो विषय म्हणजे श्रमशक्ती. आजच्या या नेतृत्व गुण विकास शिबिरामध्ये श्रमशक्ती हा एक अत्यंत महत्वाचा विषय आपल्या समोर आहे. लहरों से डरकर नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की वाह, असं आपण रोज म्हणतो, इमानी इतबारी. पण आम्ही किती जणांनी कोशिश केली? कोशिश म्हणजे काय? प्रयत्न. प्रयत्न करणे म्हणजे काय? कष्ट. बरोबर आहे ना? कष्ट करणे म्हणजे काय? श्रम करणे. श्रम करण्याची क्षमता, श्रम करण्याची शक्ती म्हणजे श्रमशक्ती. मग ही श्रमशक्ती आमच्यामध्ये किती आहे? मेहनत ही यशाची गुरुकिल्ली आहे. मेहनतीशिवाय आपण यशस्वी होत नाही. अनेक यशस्वी लोकांचे IAS, IPS, UPSC, MPSC pass झाल्यानंतर आपण त्यांचे इंटरव्ह्यू ऐकवतो. येतात, ते सांगतात मी भरपूर अभ्यास केले, एवढे तास अभ्यास केले, तुम्ही सुद्धा अभ्यास करा, मेहनत करा. मग आम्ही खरंच ती श्रमशक्ती जोपासली का? तेवढं श्रम आम्ही करतो का? आज हे लोक मोठे झाले, अनेक वर्तमानपत्र त्यांची दखल घेतात, अनेक पुस्तकं त्यांच्या जीवन चरित्रावरती लिहिले गेले, ते एका रात्रीतून मोठे झाले का हो? परवा अंबानीच्या मुलांचं लग्न झालं, माहिती आहे ना? तिथे एक फॉरेनची गायिका आली, माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त माहिती आहे. किती रुपये घेतले हो तिच्या एका नाईटच्या शोसाठी माहिती आहे? 62 करोड रुपये. तिच्या लग्नामध्ये, आपल्या अनंत अंबानीच्या लग्नामध्ये अनेकांनी भेटी दिल्या. शाहरुख खाननं भेट दिली, माहिती आहे किती रुपयांची? 15 करोड रुपयाची नुसती भेट दिली, एक वस्तू. कुठून आला पैसा? कसे मोठे झाले हे? श्रम न करता. धीरूभाई अंबानीचा विचार केला तर मुंबईमध्ये आल्यानंतर त्यांनी पहिल्यांदा पेट्रोल पंपावर पेट्रोल भरण्याची मजुरी करत होते. एका पेट्रोल पंपावर पेट्रोल भरणारा हा व्यक्ती जगभर पूर्ण पेट्रोल पंप त्याच्या स्वतःचे निर्माण केल्यानंतर आणि आज भारतातला नंबर 1चा उद्योगपती म्हणून प्रसिद्ध आहे अनिल अंबानी, मुकेश अंबानी. कुठून आला एवढा पैसा? उगाच आला का? मेहनत न करता आला का? काही करावं लागेल का नाही? मग ही श्रमशक्ती आमच्यामध्ये आहे का? आम्ही केलंय का? किती जणांची उदाहरणं घ्यायची? जमनालाल बजाज, बजाज कंपनी, काय करत होते? अहो, गाडा हाकलत होते. मोंढ्यातून बैल लावून एक गाडा राहतो, माल सिमेंट फिमेंट भरून नेतो. असा गाडा हाकलणारा हा जमनालाल बजाज बजाज कंपनी स्थापन करतो. वाळूजला बजाज कंपनीचं त्या पहिल्याच गेटवरती एक शोरूम आहे, त्या शोरूम मध्ये तो गाडा आजही सुरक्षित ठेवलेला आहे. त्याला कीड न लागून देता त्याची काळजी घेऊन. का? श्रमशक्तीच्या जोरावरती, श्रमाच्या जोरावरती यांनी विकास साधलेला आहे. आणि हे विकास जर आम्हाला करायचा असेल तर अशा अनेक महापुरुषांचं जे काही कर्तृत्व आहे, श्रम आहे, ते आम्हाला लक्षात घेणं गरजेचं आहे. भारताची मिसाईल म्हणून डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्याकडे पाहतो, ते एका दिवसात मोठे झाले का? आम्ही चंद्रावर गेलो, जगानं चंद्रावर गेलं, चंद्रावर भारतानं उपग्रह पाठवलं, एका दिवसात पाठवलं, एका प्रयत्नात पाठवलं का? किती कष्ट घ्यावे लागले? 5000 इंजिनियर्सनी काम केले त्याच्यासाठी. आपल्या नांदेड जिल्ह्याची एक लेडी आहे त्याच्यामध्ये. कष्ट म्हणजे श्रम, आणि श्रमाशिवाय आपल्याला पर्याय नाही. पण आम्ही काय करतो, काम करणे म्हणजे तुच्छ लेखतो. नशिबाने काही मिळत नाही, लक्षात ठेवा. श्रम करा, तुम्हाला सगळं मिळेल. श्रमानं ताकद येते, श्रमानं पैसा येतो, श्रमानं बुद्धी तल्लख होते आपली. वाचून वाचून श्रम केला तर बुद्धिमत्ता वाढते, बौद्धिक कौशल्य वाढतं, प्रसिद्धी मिळते. बघा, तुम्ही मोबाईलचा जमाना आहे आजचा, मोबाईलला स्टेटस ठेवता, ठेवता ना? मोबाईलचं स्टेटस ठेवल्यानंतर थोड्या थोड्या वेळानं आपण स्टेटस पाहतो. कशासाठी? परत परत पाहतो. काय कारण असेल? मी स्टेटस ठेवलेलं आहे, काय ठेवलेलं आहे मला माहिती आहे, तरी मी एक 2-3 तासानं परत मी स्टेटस पाहतो. काय कारण असेल? माझं स्टेटस किती जणांनी पाहिलं, माझी स्वीकार्यता किती आहे, मला किती लोक पाहतात, मला किती लोक स्वीकारतात हे मी पाहतो. रोज माझं स्टेटस कमीत कमी 650-700 लोक पाहतात माझं स्टेटस. म्हणजे मला एवढे लोक दररोज माझी स्वीकार्यता आहे माझ्या स्टेटसवर. मग मला जागतिक लेवलवर पण स्वीकार्यता पाहिजे, तर मला जास्तीचं काम करावं लागेल का नाही? मग माझ्यातली श्रमशक्ती वाढवावी लागेल का नाही? तुम्हाला नाही असं वाटत जागतिक स्वीकार्यता यावी? आता सरांनी सांगितलं की माझा क्लास चालतो संध्याकाळी 8 ते 9. असा एकही जिल्हा नाही की जिथून माझ्या क्लासला विद्यार्थी जोडलेले नाही. महाराष्ट्राच्या सगळ्या जिल्ह्यात माझे विद्यार्थी आहेत. तुमच्या शाळेचे बरेच विद्यार्थी केले.
मोफत आहे, काही प्रॉब्लेम नाही. स्वीकार्यता तुमची वाढावी हे जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही जगात जर गाजावं असं वाटत असेल तर जगा वेगळं काहीतरी करावं लागतं. आणि ते जगावेगळं श्रम तुमच्यात जर येत असेल, करत असाल, ही श्रमशक्ती जर वाढत असेल तरच मग तुम्ही पुढे जाऊ शकता, अन्यथा नाही. कुराणमध्ये असं लिहिलेलं आहे, सारे सय्यारे तुम्हारे लिए खुले है, बता तेरा मकसद क्या है. तुमचं उद्दिष्ट काय? सगळे ग्रह तारे तुमच्यासाठी खुले, तुम्हाला कुठं उडी मारायची तिथं उडी मारा, म्हणजे एवढं मोठं तुमच्यासाठी खुलं आहे आसमान. मग आम्ही किती उद्दिष्ट ठेवलंय आमचं? Low aim is very crime. Low aim हे क्राईम आहे, गुन्हा आहे छोटं उद्दिष्ट ठेवणं, म्हणून मोठं उद्दिष्ट ठेवलं पाहिजे. फिजा देशाचे चौधरी नावाचे आपले राम चौधरी तिथले राष्ट्रपती झाले. अहो, भारतात जन्मलेला युपी मधला माणूस हा फिजा देशाचा तिथला राष्ट्राध्यक्ष. परवा इंग्लंडचे पंतप्रधान झालेले आपले व्यक्ती. हे किती मोठं उद्दिष्ट ठेवले. जन्मले भारतात, ते सांगतात इंग्रजांना पूर्ण देशभर जगभर राज्य केलं, त्या देशाचं पंतप्रधान त्या माणसाने झालं. किती मोठं उद्दिष्ट ठेवलं होतं. श्रम असे करा, उद्दिष्ट मोठं ठेवा आणि त्या उद्दिष्टाप्रती श्रम जोरात केलं पाहिजे. श्रमाच्या जोरावरती माणसाला हे सर्व मिळवता येतं. वर्तमान स्थितीमध्ये जर माणूस प्रगती करू शकत नसेल तर भविष्य कसं बदलेल का? भविष्याचं जर बदल तुम्हाला हवे असतील तर वर्तमानातली स्थिती तुमची बदलली पाहिजे. वर्तमानातली स्थिती काम करण्याची ही वाढली पाहिजे. मला त्याच्यापेक्षा जास्त काम करावं लागेल तर मी पुढे जाईल, हे तुमच्यात आलं पाहिजे, अंगी भिनलं पाहिजे. कामावरून उंच नीच असं ठरवू नका, हे काम छोटं आहे, हे नीच आहे असंही म्हणू नका. कामाप्रती निष्ठा ठेवा, मग ते कुठलेही असतील. एखादा झाडू मारतो, नगरपालिकेचा रस्ता साफ करतो, नाली काढतो म्हणजे ते काम छोटं आहे, मोबदला कमी मिळतो म्हणजे ते काम छोटं आहे. शेतकरी शेतात घाम घालतो म्हणजे ते काम छोटं आहे. नाही, कामावरून मोबदला मिळतो, मोबदल्याशी कामाचं जोडू नका. काम हे काम असतं, काम हे श्रेष्ठ असतं. मागे एक सर्वे झाला, माहिती आहे का तुम्हाला? पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांना विचारण्यात आलं, ताईंना सांगतो स्पेशली, की तुम्हाला कोणती आई आवडते? टीव्हीतल्या मुलांची आई आवडते का तुमची स्वतःची आई आवडते? पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांना बऱ्याच शाळेमधला सर्वे आहे. 90% विद्यार्थ्यांनी असं उत्तर दिलं की आम्हाला टीव्हीतली आई आवडते.
टीव्हीतली आई दिसायला गोरी गोमटी, नटून थटून, है की नाही, सुंदर देखणी, मुलाला लगे आंघोळ घालते, कपडे लेवते, छानपैकी छान बोलते, त्याला मॅगी करून देते, त्याला शाळेच्या पाठीवरती डबा सगळं बॅग देऊन शाळेपर्यंत पाठवत येते त्या गाडीपर्यंत. आता आमची आई सकाळी उठलं की मेल्या उठ म्हणते पहिलं, जाय आंघोळीला, जा बाहेर, जा तयार होतोस तू. ती कधी आंघोळ घालत नाही, ती तिला शेताला पळायचं राहते. ती उठलं की बाबा आपलं आपलं काम करते, तिनंच नीट करत नाही, तिचं तिने लवकर कामं करून घेऊन पळून जाते. संध्याकाळी आलं तेव्हा दिवसभर रानात राबल्यामुळं शरीर काळं पडतं, घाम गळतं, घामाचा वास होतो. ह्या सगळ्या गोष्टी पाहून आम्हाला आमची आई आवडत नाही. कुठं चाललाय हे देश? काय घ्यायलो आम्ही? कोणीकडे चाललो? कामाप्रती निष्ठा नाही, कामाचं मोल नाही, आपल्या आईने केलेल्या कष्टाचं चीज नाही, आणि म्हणून आम्हाला आमची आई आवडत नाही. काय आम्ही जोपर्यंत श्रम करत नाही तोपर्यंत श्रमाचं महत्व आपल्याला कळत नाही. श्रमाचं योगदान हे अत्यंत महत्वाचं आहे. नगरपालिकेचं एका बाईचं रिटायरमेंट होतं, कामवाली बाई नगरपालिकेची जी काम करते ना, झाडू मारते. निरोप समारंभाचा कार्यक्रम होता शेवटी सेवानिवृत्तीचा. एक छोटीशी बाई, तिचा निरोप समारंभ आणि त्यावेळेला बडं बडं 3 गाड्या येतात, सगळ्या लाल दिव्याच्या गाड्या आहेत. एक सचिव आहे, एक कलेक्टर आहे, मुलगी सुद्धा, मुलगी कलेक्टर आहे, मुलगा IPS आहे, आयुक्त आहे, पोलीस आयुक्त. आणि बरोबर गाड्या आल्या, सगळे स्टेजवरचे लोक परेशान होतात, या बाईच्या या कार्यक्रमाला हे अधिकारी कोण आले, कारण त्यांना माहित नव्हतं. ते बरोबर पुढे येतात, त्या बाईच्या पाया पडतात आणि त्यावेळेस ती बाई सांगते, हे माझे तिन्ही मुलं आहेत, 2 मुलं आणि एक मुलगी, तिन्ही UPSC pass, एक सचिव पदावरती, एक IPS आयुक्त आणि एक मुलगी कलेक्टर. मग ही एवढं वर्ष रिटायर होईपर्यंत काम का केली, नगरपालिकेचं हे झाडू काम का चालू ठेवले? तिनं तिच्या मनोगतामध्ये सांगितलं की मी ही नोकरी करून माझ्या लेकरांना घडवले, या नोकरीमुळे ते घडले, म्हणून मी निष्ठा ठेवून ही नोकरी शेवटपर्यंत केली. मुलांनी भरपूर सांगितलं मम्मी ते सोड, पण त्यांनी सांगितलं नाही, माझे लाल जे झाले ते लाल लाल दिव्याच्या गाडीत जे बसतात ते ह्या नोकरीमुळे बसतात, पण ही नोकरी मी सोडणार नाही, कामामुळं मी कधीही तुमच्यामुळं मी काम सोडणार नाही. आणि शेवटपर्यंत ती नोकरी केली. ते असं कधी गर्वात आली का मला काय कमी आहे, माझे लेकरं IAS आहेत, IPS आहेत, जावा संस्था कोण द्या, आम्ही जास्त काय केलं असतं, आमच्याकडे 2 एकर शेत राहते तर धोतर घेऊन पुण्यालाच फिरते पाठी.
कामाप्रती निष्ठा असली पाहिजे आणि निष्ठा असेल, कामाचं महत्व असेल तर तुम्ही काम करणाऱ्याचं महत्व सुद्धा जाणून घ्या, अन्यथा जाणणार नाही. जसं आईला तुम्ही दूर लोटता तसं वडिलांना सुद्धा तुम्ही दूर लोटता. असे अनेक उदाहरणं आहेत. काम करतो, आपलं घाम गाळतो म्हणून वडिलांना सुद्धा लांब करू नका, ते सुद्धा अत्यंत तेवढेच महत्वाचे आहेत तुमच्यासाठी. कामाप्रती निष्ठा ही सगळ्यात जास्त गोष्ट. म्हणून कृपया, वेळ खूप झालेला आहे. आपल्याकडे विषय मांडत असताना आपल्या श्रमशक्तीच्या मानताना समाजामध्ये कोणतंही काम असेल तर समाजाचा पाया श्रमशक्तीवर अवलंबून आहे आणि सगळ्या कामांना, सगळ्या श्रमांना तेवढंच महत्व द्या. आपण ज्या सगळ्या सुखसोयी घेतो, सगळे कामं करून घेतो, त्या श्रमामुळे घेतो. मग ते काम कोणतंही असेल. आपल्या दैनंदिन जीवनातील विविध गोष्टीमध्ये दररोज आम्हाला काम लागतं, श्रम लागतं. आम्ही स्वतःचे काम स्वतः केली पाहिजे, पण करत नाही. आम्ही म्हणतो, आई पाण्याची बॉटल भरून दे, आई माझी बॅग दे. अरे काय चाललंय? स्वतःचं दप्तर म्हणून आपण सांभाळत नाही. ते विचारते मम्मीला, मम्मी माझं दप्तर कुठे आहे? मग तू काय केला? श्रमिकांची मेहनत, श्रमिकांचं त्याग, दैनंदिन जीवनातील त्यांचं जे काही त्याग करतात त्या सगळ्या गोष्टींचं आपल्याला महत्व कळणं गरजेचं आहे. अनेक सेवांचा लाभ आपल्याला मिळतो. श्रमशक्तीच्या मदतीनेच अनेक उद्योगधंदे सुद्धा चालतात, अनेक कारखानदारी चालते. या सगळ्यांचा आपण सुशिक्षितपणे, सुशिक्षितपणे, संस्कृतपणे आपण सर्वांनी सन्मान करणं गरजेचं आहे. श्रम करा, श्रमाशिवाय आपल्याला काहीही मिळत नाही, हेच मी इथं सांगतो. आणि आपण या देशाच्या प्रगतीसाठी नक्कीच श्रम कराल, आपल्यामध्ये श्रमशक्ती विकसित कराल, एवढी मी इथं अपेक्षा धरतो. आपल्या शाळेच्या वतीनं मला इथं बोलवलं, माझा सन्मान केला, मला इथं बोलण्याची संधी दिली, मी तुमचा सूड घेतला. विषय थोडं वाढवत बोललो, कारण विषय असे आहे, मी सांगितलं जेव्हा तुमच्यामध्ये ती तल्लखता येते ना, खूप बोलावं वाटतं. मला अहिल्याबाई होळकरांचे 5 उदाहरणं द्यायची होते, मी एकच दिलं. श्रमशक्तीचे अजून 3-4 होते, तेही दिलं नाही, वेळ खूप कमी पडला. एकच विषय होता, तेव्हा मी सरांना सांगितले की मला 45 मिनिटं कमीत कमी लागतील, त्याच्यात 2 विषय घातले, तर त्याच्यात वेळ अजून खूप कमी पडला. जेवढं होता होईल तेवढं न्याय देण्याचा मी प्रयत्न केलाय. चुकलं तेवढं माझं मला परत करा, जेवढं स्वीकार्य आहे तेवढं तुम्ही तुमच्या मेंदूमध्ये घेऊन जा. आता नाही समजलं तरी घरी जाऊन रात्रभर विचार करा, खरंच यातलं योग्य काय, अयोग्य काय. आणि सगळ्यांनी माझ्या क्लासचाही फायदा घ्या. माझा नंबर आहे, लिहून घ्या, 9420 9420073504, 9420073504. एक झलक सांगतो, मी ऍक्टिव्हिटीच्या माध्यमातून शिकवतो गेल्या 25 वर्षापासून. खूप चांगल्या चांगल्या पद्धतीने मी शिकवतो, त्याचे तुम्हाला पाहायला मिळेल, मोफत आहे, फायदा घ्या. माझ्यासोबत व्हॉट्सअपवरती मेसेज टाका, वर्ग टाका, शाळा टाका, मी तुम्हाला जोडून घेईन. ओके, thank you. परत एकदा सर्वांचं, शाळेचं मला संधी दिली त्याबद्दल परत एकदा वाघमारे सरांचं, मुख्याध्यापकांचं, साहेबांचं, सगळ्या टीमचं धन्यवाद व्यक्त करतो आणि मी इथं थांबतो. Thank you.